हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ खूप जास्त कामाचा आहे. तुमची जर ब्रेस्ट साईज खूप मोठी आहे किंवा खूप लटकली आहे, वयानुसार पण तुमची खूप हेवी ब्रेस्ट झालेत किंवा एक छोटा आहे किंवा एक मोठा आहे, असं पण खूप टाइम होतं जेव्हा आपण बाळाला दूध पाजतो त्याच्यानंतर तुमचं ब्रेस्ट एक छोटे एक मोठे असे पण होतात किंवा त्याची साईजच बिघडून जाते, लटकलेले असतात किंवा छोटे होतात किंवा मोठे होतात, जास्त करून हेवी होतात. तर आज आणि हाताचे दंड, मेन म्हणजे हाताचे दंड आणि ब्रेस्ट साईजच मोठी, एवढाच पोर्शन माझा मोठा आहे, बाकीची फॅट अजिबातच नाही. तर खूप छान तुम्हाला आज एक्सरसाइज दाखवणार आहे. बसल्या बसल्या तुम्ही केव्हाही करा, सकाळी करा, संध्याकाळी करा, रात्री करा, याला काही बंधनच नाहीये. तर छान अशा एक्सरसाइज आहेत या आणि तुम्ही आरामात करू शकता. तर आता जास्त वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या पोझिशनमध्ये यायचं पहिले, असं बसलेली आहे मी नॉर्मल मांडी घालून. तर आता तुम्ही इथे हाताची मुठ्ठी करायची आणि इथे श्वास भरायचा. इथे तुमची ब्रेस्टवरती प्रेशर येते, तुमच्या हातावरती येते. जर तुमचं पोट मोठं असेल तर तुमच्या पोटावरती साईडवरती देखील प्रेशर येतं, अप्पर बॉडीवरती पूर्ण प्रेशर येतं. ओव्हरऑल तुमचा फॅट विरघळणार आणि तुम्ही बॉडी तुमची बॉडी आहे ना फिट होणार. लटकलेले फॅट असतील ना तुमच्या अप्पर बॉडीवरती ते फिट होतात. ह्या एक्सरसाइजनी खूप सोपी आहे पण फायदा खूप जास्त आहे. कंटिन्यू करूया. One two three four five six seven eight nine ten. Relax. टेनचा round घेतला. आता हा झाला एक पन्नासचा राऊंड. आता इथे एक पन्नासचा राऊंड झाला आपला, फिफ्टीचा राऊंड कंप्लीट झाला. परत आपल्याला हीच एक्सरसाइज कंटिन्यू करायची. One two three four five six seven eight nine ten. आणि हा एक राऊंड कंप्लीट झाला आपला शंभरचा. आता इथे नेक्स्ट या पोझिशनमध्ये करायचं आणि वन टू, इथे जर ब्रेस्ट मोठी असेल तर तुमची ब्रेस्ट इथे छोटी होते, शेपमध्ये येते आणि फिट होते. Two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty आणि रिलॅक्स. आता नेक्स्ट याच दोन एक्सरसाइज कंप्लीट झाल्या, शंभर शंभरचा राऊंड कंप्लीट झाला आपला. आता करायची आपल्याला तिसरी एक्सरसाइज. त्याच्यासाठी या पोझिशनमध्ये यायचं. इथे हाताचे दंड शोल्डरवरती, म्हणजे शोल्डर मजबूत होतात आणि हाताचे दंड जर लटकलेले असतील ना ते आपले कमी होतात जास्त. वन टू थ्री असं खेचत न्यायचं, ठीक आहे. हा पोर्शन असतो ना, हात असतात ना ते खेचल्या गेले पाहिजे, नुसतंच हळूहळूनी करून काय रिझल्ट येत नाही.
Three two four five six seven eight nine ten ten nine eight seven six five two three two and one. याच पोझिशनमध्ये बॉडीला इथे खेचून ठेवायचं. पाठीवरती पूर्ण प्रेशर आलं पाहिजे आणि ते होल्ड करायचं. Thirty count, one two three four five six seven eight nine ten. मी केलं टेन काउंट, तुम्हाला करायचं थर्टी राऊंड. हा पण तुम्हाला एक चाळीसचा राऊंड, असे दोन राऊंड तुम्ही याच्या ऐंशीचे करू शकता ॲटलिस्ट तुम्ही, किंवा तुम्ही शंभरचे देखील करू शकता. हे झाले आपल्या तीन एक्सरसाइज. आता तुम्हाला या पोझिशनमध्ये just one two three, fast fast करायचं. थ्री फोर, हाताचे दंड आणि तुमची ब्रेस्ट, तुमचं इथलं मटण असतं, जो फॅट निघाला असतो ब्राच्या बाहेरून, तो पाठीवरचा फॅट. या एक्सरसाइजमध्ये खूप रिझल्ट आहे, खूप फास्ट रिझल्ट आहे. One two three four five six seven eight nine ten. Same position करायची. One two three four five six seven eight nine ten. आता इथे one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. या पोझिशनमध्ये यायचं, हाताची मुठ्ठी करायची. वन टू, या ज्या एक्सरसाइज फास्टमध्ये दाखवल्या त्या एक्सरसाइज तुम्हाला फास्टच करायच्या, ज्या मी स्लोमध्ये करते त्या तुम्हाला स्लोमध्ये आणि बॉडीला खेचतच करायच्या. ठीक आहे, असंच घाईघाई किंवा एकदम स्लो सर्व जसं सांग दाखवले तसंच नाही, म्हणजे नोटीस करायचं तुम्ही मी कशा करते. वन टू, इथे आता असं नाही करायचं, ठीक आहे. हे हे अल्बोज आहेत ना, टच करूनच आपल्याला श्वास सोडत पाठीमागे जायचं. श्वास भरून one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty.
रिलॅक्स. आता एक इथे सांगायचंय तुम्हाला की तुमचे हात जर खूपच मोठे असतील ना तर सुरुवातीला तुम्हाला पन्नासचं तुम्हाला भले दिसायला इझी वाटत असेल पण तुमच्याकडनं पन्नासचं राऊंड होणं पण मुश्किल आहे. तर तुम्हाला पेन होणार, शोल्डरला पेन होणार, तुमचे हात पण गळून येणार. तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, सुरुवातीला तुम्ही पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही वीस वीसचा एक एक राऊंड कंप्लीट करायचाच आहे. हां ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही जसं सांगितलं पन्नास पन्नासचा एक एक राऊंड, चाळीसचा एक एक राऊंड असं करू शकता. तर हा व्हिडिओ खूप सोपा आहे आणि बसल्या बसल्या तुम्ही केव्हाही करू शकता. ऑफिसमध्ये बसलाय का तेव्हा पण तुम्ही करू शकता, घरात बसलात का तुम्ही तेव्हाही करू शकता. इझीमध्ये तुमचे हात आणि ब्रेस्ट पाठीवरचे आलेले गोळे तरी कमी होतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, लाईक पण करा आणि भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हाताचे दंड कमी करायचे.